खणभाग पंचमुखी मारुती रोड येथे भरदिवसा उघड्या घरात अज्ञात चोरट्याने सोन्या चांदीचे दागिने असा एकाहत्तर हजाराचा मुद्देमाल लंपास केलाय. ही घटना पाच एप्रिल रोजी भर दिवसा सकाळी साडेदहा ते दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान घडले. या प्रकरणी जयश्री मनोहर मोहिते वय चव्वेचाळीस यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांवर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी हे कुटुंबासोबत घर नंबर एक हजार दोनशे सत्याहत्तर पंचमुखी मारुती रोड, गिरिजा शंकर अपार्टमेंट शेजारी, खणभाग, सांगली येथे राहतात. पाच एप्रिल रोजी भरदिवसा सकाळी साडेदहा ते दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी यांच्या घराचे उघड्या दरवाजातून आत प्रवेश करून लोखंडी कपाटाच्या तिजोरीतील एकाहत्तर हजार रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले म्हणून फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध सहा एप्रिल रोजी दुपारी साडेतीन वाजता गुन्हा दाखल केला आहे.